जा खाली. उचला वरती, उचला वरती, बस जा खाली. उचला वरती, उचला वरती, उचला खाल्ल्यासारखं जरा उचला. हम्म, पालथं करा, फोल्ड करा. ओके. किती दिवसापासून दुखतंय?
आता कांदे घ्यायचे, कांदे काढले.
हम्म. फिरा इकडं.
अशी इडकी घ्यायची ना पायाखाली, अशी दुखायला लागली.
हा हा, दुखलं का इथं?
हा इकडं, हा. इकडं कधी कधी कळा.
करा, सरळ करा, सरळ झोपा, सरळ करा, फोल्ड करा पाय. बस. आता नीट आहे का? उठून बसा, उठा. आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या गुडघ्यामध्ये बराच गॅप पडलाय, झीज झाली. तर डॉक्टरांनी एक्सरे काढल्याने सांगितलं असेल झीज झाली, गादी घसली गेली, सांगितलं का नाही? ऑइल कमी झालं, कॅल्शियम कमी झालं. पण कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यात गॅप पडून भरपूर दिवस झाले. पण त्याच्यातलं जसं जसं कार्टिलेज म्हणजे गादी असते ती जशी जशी बाहेर येईल तिथून ब्लड सर्क्युलेशन गुडघ्याला, मांडीला, पोटीला, टाचेला होत नाही. म्हणून देव देवाने आपल्याला एक वरदान दिलं आहे. दिवसभर हजारो सेल्स डेड होता आणि त्या रात्रीतून परत रिजनरेट होता. पण हा नियम तुमच्या ह्या गुडघ्याला लागू नये. म्हणजे मल्टिपल डेज झीज होत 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 त्याचं गॅपमध्ये रूपांतर होत चाललंय. म्हणजे पुढच्या दोन ते पाच वर्षात गुडघा हा बदलायच्या ह्याच्यामध्ये जाईल, म्हणजे नी रिप्लेसमेंट सांगतील डॉक्टर. म्हणजेच
डेअरीचे पीस बाकी ना, डबल आहे, सिंगल आहे.
सिंगल. आता हा जो गुडघा, आता हा जो गुडघा आहे जेव्हा
डबल सांगतोय. तर त्याला का बोलत आहे? हवा तर निघतो कसं बोल.
आता हा जो गुडघा आहे तुमचा, आता याची कंटिन्यू अशी मुवमेंट होत असते, बरोबर. आता याला ब्लड सर्क्युलेशन पाहिजे त्या प्रमाणात झालं, ऑइल सर्क्युलेशन झालं तर प्रॉपर <clears throat> movement होईल. तर पण याच्यात ब्लड सर्क्युलेशन, ऑइल सर्क्युलेशन नाही झालं तर याच्यातली जी गादी असते ती बऱ्याच प्रमाणात घसली जाते, म्हणजे झीज होते. म्हणजे तुमची ह्या साईडची गादी बऱ्याच प्रमाणात घसली गेली. पण देवाने आपल्याला एक वरदान दिलंय, याला जर नसा ऍक्टिव्ह असता, प्रॉपर याला ब्लड सर्क्युलेशन झालं तर जेवढी झीज झाली तेवढी ऑटोमॅटिक भरून निघते. पण आता तुमचा हा गुडघा परत वाकडा झाला असं आहे. तुमच्या लिगामेंट वगैरे ह्या लिगामेंट असतात S L T C L P C L ह्या चांगल्या आहेत, पण ही जी गादी ती बरीच घसली गेली. पण याला रक्तपुरवठा करणारी जी नस आहे तेव्हा जी चालू होईल प्रॉपर तेव्हा ते क्लिअर होईल. पण याला दहा दिवसाची प्रोसेस असेल, सांगतो ते करायचं. पण याला काही नियम पथ्य आहे, याला मांडी घालणं बंद, गुडघ्या बसणं बंद, जास्त पायऱ्या चढ उतार करणं बंद, याला आंबट वातळ गॅस ऍसिडिटी पित्त होईल, जड अन्न थोडे दिवस खायचं नाही. दुसरं कमरासाठी दुसरे नियम, कामरा वाकून म्हणजे जास्त वजन उचलायचं नाही, वाकून काम करायचं नाही, कमराचं बेल्ट लावूनच प्रवास करायचा, काम करायचं, कमराला झटका बसेल अशा काही गोष्टी करायच्या नाही, पालथं झोपायचं नाही, जाड गादी जाड सोप्यावर बसायचं, झोपायचं नाही, समजलं?
गादीवर नाही झोपायचं.
पालथं झोप, जाड गादी तीन महिने पूर्ण पालथं झोपायचं.
किती दिवस नाही कोणतं बघ.
असं चपाती सवय केली.
बसून उठले की वाकडं वाकडं चालतं.
हा.
आणि सगळ्यात महत्वाचं, मणक्याचा, गुडघ्याचा, हाडाचा आजार एकदा लागला तो आयुष्यभरासाठी असतो. तर तो ऐंशी टक्के माझ्याकडे रिकवर होईल, वीस टक्के हा मरेपर्यंत राहणार. मग त्या वीस टक्केसाठी आयुष्यभर नियम आहे. हा, नियम आणि पथ्य.
खायला पाहिजे. आपण
आयुष्यभर पंधरा ते वीस किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही. वजन उचललं परत त्रास व्हायला होणार कमराचा. गुडघ्याला पण नियम आहे. गुडघ्याला झटका बसला, मांडी घातली, गुडघ्या बस तर परत गुडघा दुखायला लागला.
मांडी ना मी जशी घरात तुझं सांगत तसं नाही घालत.
नंतर तीन महिन्यानंतर हळूहळू काही गोष्टी कमी होतात, काही गोष्टी कंटिन्यू राहतात. आणि यांचं कंबर खूप वाकडं आहे, बसून उठले की वाकडं वाकडं चालतात, हो की नाही?
शेतात काम करू नका.
दोष सोडा आजी, दोष सोडा. हम्म, कशी झोपा, चला माझ्याकडे तोंड करा.
हा आहे ना, हा गुडघा आपण ताट करायला गेलो का मग कडाकड वाजतोय.
हम्म. हम्म. वाजला नाही पाहिजे तसं.
हा ना, हा ना वाजू लागला, आता लागला वाजायला.
करा अशी आहे करा. मी सर्व्हिस लावते का?
नाही.
हम्म, उठा, पाय इकडे डोकं तिकडे करा. उठा उठा उठा.
रामकृष्ण हरी. देवा.
इकडे डोकं, पाय तिकडे करा. माझ्याकडे तोंड करा अशी आहे. हम्म, चालतं पूर्ण. इथं दुखतं का? हम्म, छातीवरती उचला पाच वेळेस. उचलावरती छाती. हम्म, दोन्ही हात असे उचला आता छाती, उचलावरती, उचलावरती. हा, जा खाली. उचलावरती, उचलावरती, जा खाली. उचलावरती, उचलावरती, बस, जा खाली. उचलावरती, उचलावरती, उचला खाल्ल्यासारखं जरा उचला, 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 उचला. हम्म, जा खाली परत. उचला परत, उचलावरती, उचलावरती, उचलावरती. हम्म, बस झालं. सरळ झोपा,
अरे देवा.
सरळ झोपा असं.
असं झोप.
गुडघा कोणता दुखतो? हा का हा दुखतो?
हा.
हा, सरळ झोपा, सरळ झोपा. हा, सरळ झोपा. एकच मिनिट. सोडा गुडघा.
मॅडम. हम्म.